नाहीतर आम्हाला ह्या डोंगराचं काय करायचं, ह्या डोंगरामध्ये काय पिकणार आहे तुम्ही सांगा मला. ही काय कसायची जमीन आहे का, इथं काय शेती उगवणार आहे, इथं काय उगवणार आहे, हे सगळं माळरान आहे. मग त्याप्रमाणे ते काय म्हणले आम्हाला, जर गावचा ठराव जर आम्हाला जर भेटला तर आम्ही ही जागा तुमची खरेदी करू, म्हणून ह्याच्या तत्वावर आम्ही भाडे करारनामा केला. त्याच्यानंतर आम्ही सभेमध्ये की ठरावाचा आम्ही अर्ज दिला की बाबा हे ठराव समज मान्य करा आमचा, त्याच्याशिवाय आम्ही कला केंद्र सुरू करू शकत नाही. मग त्यांनी ठराव दिल्याच्या नंतर आम्ही ही जागा खरेदी केली. हे ह्या जागे मालकाला माहिती आहे आणि इथल्या ग्रामपंचायतमध्ये सगळ्याला माहिती आहे. मग आता 20 महिने झाले की आम्ही पहिलं भाडे करारनामा केला, नंतर येणे केला, नंतर आम्ही टाउन प्लॅनची परमिशन घेतली आणि त्याच्यानंतर आता आम्ही बांधकाम कमीत कमी 6 महिने झालं आमचं बांधकाम चालू आहे. का म्हणजे आता पाण्यामुळं आम्ही पाणी विकत घेतोय, पाण्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतोय म्हणून आम्ही 6 महिने झालं आताशी आमचं एवढं बांधकाम झालेलं आहे. आता 20 महिन्यानंतर आता लोक गावचे म्हणतायत की बाबा काही आमच्या विरोधात आहेत गावचे लोक, की काय म्हणतात की ठराव हा कॅन्सल झाला पाहिजे. जर आम्ही पहिला ठराव यांनी आम्हाला दिला नसता तर आम्ही ही जागा घेतली नसती, नाही तर कला केंद्र आम्ही बांधकाम काम सुरू पण नसतं केलं. मग आता हे गाववाल्यांनीच समजून घ्यायला पाहिजे आम्हाला की आम्ही इथं जागा घेतली, कला केंद्र बांधायला लागलो कशासाठी, गाववाल्यांनी आम्हाला ठराव दिलाय म्हणून. आम्ही पुढच्या परमिशन एवढ्या घेतल्यात की आता तिथं आम्हाला काय म्हणून लागत नाही परमिशन घेण्यासाठी. आम्ही काय काय केलंय परमिशन घेण्यासाठी, आमचं अख्खं आयुष्य घातलंय आम्ही कला केंद्रामध्ये.
तुमचं नाव काय संपूर्ण?
रेखा धनराज मुसळे.
तुम्ही कुठं काम करता?
मी आता घरी आहे, पण आतापर्यंत 20, 40, 30 वर्ष झाले की मी कला केंद्रामध्येच काम करते. मग ज्याच्याकडं कला केंद्र आहेत बाबा ते काय व्यवसायामध्ये नाही, त्यांनी एक व्यवसाय म्हणून त्यांचा धंदा म्हणून त्यांनी काय केलं, कला केंद्र उभा केलेले आहेत. आणि काही कला केंद्र आमचं जे व्यवसाय आहे, काही कला केंद्र आमच्या बायकांनी पण केलेले आहेत समज. मग आता तिच्यामधली मी पण एक आहे ना, मी एक गरीब बाई आहे म्हणून हे मला की एक थिएटरमधले आहे बाबा, एक नाचणारी आहे म्हणून हे लोक मला कला केंद्र चालू करू देणार. हेच जर कोणी मंत्री, खासदार, आमदार ह्यांनी जर कोणी केला असता तर मग ह्यांनी कला केंद्र सुरू करू दिला असता, का की ह्यांना पाठिंबा समजा असतो. मग मी एक गरीब महिला आहे तर माझ्या पाठीमागं आता उभा राहायला कोणी नाही आहे. मग हे गाववाल्याने आम्हाला पहिलाच ठराव द्यायचा नव्हता. जर विरोधात जायचं होतं तर 20 महिने झालं हा ठराव घेतलेला आणि आम्ही हे सगळ्या प्रोसिजर घेतल्यात, आम्ही हे सगळ्या परवानगी घेतल्या. तर त्यावेळेस गाववाल्याला माहीत होतं, त्यांनी त्यावेळेसच ग्रामपंचायतमध्ये अर्ज द्यायचा होता की बाबा इथं कला केंद्र चालू आहे, हे कला केंद्र तुम्ही काम बंद करा म्हणून. आम्ही त्यावेळेसच काम केलं नसतं किंवा आम्ही भाडे करारनामा त्यावेळेस केला तर आम्ही त्यावेळेस रद्द केला असता. मग आता गाववाल्यांनी किंवा ग्रामपंचायतनी आमची ही सगळी नुकसान भरपाई द्यावं, नाही तर आम्हाला कला केंद्र सुरू करू द्यावं.